हॅलो, हा मम्मी. दिवाळी दिवाळी लय भारी झाली बाई आमची. हा, दोन्ही नंदा आल्या होत्या. हा, गावाकडची आली होती, मुंबईची आली होती. हा, मग 2-4 दिवस राहिल्या चांगल्या. हा, दोघींना साड्या घेतल्या. ते गावाकडचीचं काय नाही ग, तिला चालत कसं पण. हा, तिचं काय नखरे नसतात. तिला जशी आम्ही साडी घेऊ तसं ती घेती पचून. हा, ती कधी काही एका शब्दाने बोलत नाही, लई गरीब आहे. हा, पण ही मुंबईची आहे ना, लई नखऱ्याची ती. हा, मग काय, अगं तिला 2000च्या साडी खाली अशी साडी आवडतच नाही. आम्ही आमच्या चॉईसने नाही घ्यायची, ती स्वतः येणार दुकानात महाराणी आणि मग चॉईस करणार, 17 दुकानं फिरणार, अख्खा दिवस घाली ती एका साडीला. हा, नाही तर काय. आणि 2000च्या खाली तर कधी ती साडी घेणारच नाही. हा, मग मॅडमला कधी कधी साडी नाही लागत, मग ड्रेस लागतो. हा, ड्रेस पण काय साधा सुद्धा नाही बाई, 1000च्या आत कधी घेत नाही ती. मग ड्रेस पण 1500, 2000, लय नखरे तिचे. आता काय बाई, हाय फाय गंमत आहे तिची.
No, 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 no.
Hello, हा मम्मी, झाला का चहा पाणी? आमचा कधी होतो का बाई चहा? अख्खा दिवस आमचा चहा चालतो नुसता. हा, नाही तर काय मग बाई, आमच्या सासूबाईला लई चहा लागतो. हा, अख्खा दिवस नुसते चहाचे पातेले उकळत बसा. किती दिला तर कमीच पडतो त्यांना. पाणी पातेल्याच्या पातेले चहा उकळते तरी कमी पडतो. आणि तरी पण वरतून म्हणतात अजून थोडं राहिलं असेल तरी. आता त्याला चहा पावडर पण देऊ का? चहा पावडर राहते खाली. हा, नाही तर काय मग. आणि इतका गोड चहा पिते, इतका गोड चहा पितो, पारी 1 किलो साखर ओतली तरी कमीच पडते त्यांना. हा, अरे एकदम काखी पित्या काखी. हा, नाही तर काय, एवढा कुठं गोड चहा पितात काय? एवढा गोड चहा खाऊन पिऊन डायबिटीस कसा होत नाही त्यांना, मला तेच कळत नाही बाई. हा, नाही तर काय. हा, पार त्या दाढी अगं दुखायला लागल्यात माहिती का दाढी. डॉक्टर गेल्या होत्या, डॉक्टर म्हणे तुम्हाला चहा सोडावा लागल. बाईनी डॉक्टर सोडला पण चहा काय सोडला नाही. हा, म्हणे कुठे जाते ते मी आल्या चहा सोडायला लागतोय मला. हा, नाही तर काय मग. जाऊ दे बाई, आपल्याला काय कोणाचं कुटाळा नाही करायचं. तो काय चाललंय बाकी?
No, no, no.
हा, बरं आहे ना? बरं. अहो ताई, तुम्हाला कळलं का काय झालं? अहो, त्या पाटलीनबाईची पोरगी मोठी गेली ना पळून.
Oh, no.
कोणत्या संग गेली काय माहिती बाई. हा, म्हणू नका कोणाला, मी तुम्हाला सांगते. 8 दिवस झाले, काही पत्ताच नाही तिचा. हा, पोलिसात चौकशी करायला लावली, पण काय अजून काही ठांग पत्ता नाही. पळून गेली, कोणासंग गेली, काय काहीच माहिती नाही. हा, काय बाई आजकालच्या पोरी, त्यांना काही आई बापाची कदरच नाही पार. काही लाजा वाटते नाही त्यांना, कसं जावा? काय आई बाप काय लग्न लावून देणार नाही काय? पळून जायची काय गरज होती तिला? नाही तर काय, बिचारे आई बाप कष्ट केले त्यांनी, लहानचे मोठं केलं, पोरांना शिक्षण दिलं आणि ही वेळ आली त्यांच्यावर. नाही तर काय. हा, जाऊ दे बाई, आपल्याला काय कोणाचं कुटाळं नाही करायचं, पण आपलं सांगते एक. हा, बाकी बरं आहे ना तुमचं?
No, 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 no.